jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. अहिल्यानगर शहरात हिंदू समाजातील महिला आपल्या भागातील आमदार, खासदार, नगरसेवक, स्थानिक पदाधिकारी यांना राखी बांधून महाराष्ट्रात लव जिहादाविरोधी कायदा तत्काळ लागू करण्याची मागणी करणार आहेत, अशी माहिती सकल हिंदू समाजातर्फे प्रसिद्ध पत्रकारद्वारे देण्यात आली आहे. ही राखी केवळ नात्याची नाही तर हिंदू भगिनींच्या सन्मानाची आहे, अशी साद महिला लोकप्रतिनिधींना घालणार आहेत. सकल हिंदू समाजाच्या नेतृत्वाखाली या उपक्रमात शेकडो महिला आपला सहभाग नोंदवणार आहेत. पक्षाचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पारनेर तालुक्यात विकास कामांना गती मिळत आहे. शेतकरी, युवक आणि महिलांच्या कल्याणासाठी पक्षांची धोरणे लोकांपर्यंत पोहोचवावीत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत पक्षाची ताकद दाखवण्यासाठी एकजुटीने काम करण्याचे निर्देश आमदार काशिनाथ दाते यांनी नवनियुक्ती पदाधिकाऱ्यांना दिले. पारनेर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तालुक्यातील विविध पदाधिकाऱ्यांच्या नव्या नियुक्त्या नुकत्याच जाहीर करण्यात आल्या. आमदार दाते यांच्या हस्ते नियुक्ती पत्राचे वितरण करण्यात आले, त्यावेळी ते बोलत होते. श्रीगोंदा तालुक्यातील जिल्हा परिषदच्या पंधरा प्राथमिक शाळांमधील तब्बल चोपन्न वर्ग खोल्या धोकादायक बनल्या आहेत. परिणामी एकोणचाळीस वर्ग कुठे मंदिरात, झाडाखाली, शाळेच्या पडवीत तर कुठे अगदी गोडाऊनमध्येही भरवले जात असल्याचे आकडेवारी सांगते. या एकोणचाळीस वर्गासाठी पस्तीस वर्ग खोल्यांची गरज असून तसे प्रस्ताव पंचायत समितीच्या शिक्षण विभागाने जिल्हा परिषदेकडे पाठवले आहेत. तालुक्यात जिल्हा परिषदच्या तीनशे चौसष्ट प्राथमिक शाळा आहेत. या शाळांमध्ये सुमारे आठ हजार विद्यार्थी विद्यार्थिनी शिकत आहेत. या शाळांपैकी पंधरा प्राथमिक शाळांमधील चौपन्न वर्ग खोल्यांच्या इमारती धोकादायक बनल्या आहेत. त्यामुळे तब्बल एकोणचाळीस वर्ग मंदिरात, झाडाखाली, शाळेच्या पडवीत एवढेच नव्हे तर अगदी गोडाऊनमध्ये भरत आहेत. वैतरणा खोऱ्यातील पाणी गोदावरी खोऱ्यात वळवण्याच्या महत्वाकांक्षी प्रकल्पाचे कार्यक्षम व्यवस्थापन करण्याच्या दृष्टीने उल्हास वैतरणा गोदावरी नदी जोड प्रकल्प कार्यक्रमाचा उद्घाटन समारंभ राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते रविवारी दिनांक तीन रोजी सिंचन भवन नाशिक येथे मंत्री महोदय तसेच आमदारांच्या व असंख्य शेतकऱ्यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी आमदार आशुतोष काळे देखील उपस्थित होते. सोमवार दिनांक चार रोजी आमदार आशुतोष काळे यांचा वाढदिवस असल्याची माहिती जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना असल्यामुळे त्यांनी या कार्यक्रमात आमदार आशुतोष काळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन मतदारसंघाच्या विकासासाठी देखील शुभेच्छा दिल्या. कोकणातील पश्चिम वाहिनी नद्यांचे समुद्रात वाहून जाणारे पाणी तुटीच्या गोदावरी खोऱ्यांमध्ये वळविण्याबाबतचा महत्वाकांक्षी नदीजोड प्रकल्प राबवण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला. या प्रकल्पामुळे आवर्षण प्रणव गोदावरी खोऱ्यातील दुष्काळग्रस्त परिस्थिती कायमस्वरूपी दूर होण्यास मदत होणार आहे. यावेळी या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री नामदार छगनरावजी भुजबळ, आदिवासी कल्याण मंत्री नामदार नरहरी झिरवळ, क्रीडा युवक कल्याण मंत्री नामदार माणिकरावजी कोकाटे, खासदार भास्करराव, आमदार दिलीप काका बनकर, आमदार डॉक्टर राहुल आहेर, आमदार राहुल ढिकले, आमदार काशीनाथ दाते, आमदार विठ्ठलराव लंघे, आमदार अमोल खताळ यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी देखील आमदार आशुतोष काळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. कोपरगावमध्ये विवेक भैया कोल्हे यांच्या नावाने राज्यस्तरीय बुद्धिबळ चषकांचं आयोजन करण्यात आलं. चार गटात नऊ फेऱ्यांमध्ये पार पडलेल्या या स्पर्धेत तब्बल सातशे स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. अकरा वर्ष गटात निशांत कवडे, चौदा वर्षात आर्यन सोनवणे, एकोणीस वर्ष गटात ओंकार लोखंडे आणि खुल्या गटात विशाल पटवर्धन यांनी विजेतेपद पटकावलं. पारितोषिक वितरण सहकार महर्षी शंकरराव कोल्हे साखर कारखान्याचे चेअरमन विवेक भैया कोल्हे यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी व्यासपीठावर वैभव आढाव, हरिश्चंद्र कोते, ज्ञानेश्वर थोरे, अभिमन्यू पिंपळवाडकर आणि प्राध्यापक डॉक्टर राजेश मंजूळ उपस्थित होते. एकशे बत्तीस चषक आणि चौसष्ट रोख पारितोषिकांचं वितरण करण्यात आलं. परीक्षण फिडे मंच सागर गांधी यांनी केले. आयोजनात नितीन सोळके, प्रमोद वाणी, संकेत गाडे, महेश थोरात, वैभव सोमसे, विशाल पंढारे, लक्ष्मण सताळे, प्रीतम डागा, राजेंद्र कोहकडे, रमेश येवले, घोडके, नितेश बंब, गणेश कोळपकर, चैतन्य भावसार, अथर्व थोरात, साक्षी गाडे, वरद जोशी, नितीन जोरी आणि चेतन चौधरी प्रयत्नशील होते. विवेक भैया कोल्हे यांनी सांगितलं की बुद्धिबळाला व्यावसायिक स्वरूप मिळत असून लवकरच I P L सारखी चेस लीग देश पातळीवर सुरू होणार आहे. ग्रामीण भागातील खेळाडूंना दर्जेदार शिक्षण मिळण्यासाठी संजीवनीकडून संपूर्ण सहकार्य दिलं जाईल. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
आपुलकीने जोडता तुम्ही प्रत्येक मन, कार्यकर्त्यांचा विश्वास, जनतेचं तुम्ही धन, राजकारणात प्रेम आणि सेवाभावाचं प्रतीक, कोपरगाव मतदारसंघाच्या विकासाचे शिल्पकार माननीय श्री आशुतोष दादा काळे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक चेअरमन संजय कारभारी आगवण, व्हाईस चेअरमन सुनील भास्कर डोंगरे, अध्यक्ष व्यवस्थापक मंडळ श्रीकांत विठ्ठलराव तिरसे, मुख्य कार्यकारी अधिकारी प्रवीण संतोष पावडे, प्रशासकीय अधिकारी बापूसाहेब कान्होजी घेमूळ, सभासद, ठेवीदार, कर्जदार व कर्मचारी वृंद, गौतम सहकारी बँक, गौतम नगर, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. अकोले तालुक्यात गेल्या काही वर्षात बाल लैंगिक अत्याचाराच्या घटना वाढल्या आहेत. अकोले व राजूर पोलीस ठाण्यात पोक्सोचे गुन्हे देखील दाखल झाले आहेत. या आणि अशा घटनांना आळा घालण्यासाठी शासन निर्णयाप्रमाणे अकोले तालुका बाल संरक्षण समिती बरोबरच नगर बाल संरक्षण समिती, ग्राम बाल संरक्षण समिती कागदावरच असल्याची बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर या वृत्तांची दखल घेत अकोल्याचे तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ मोरे यांनी तातडीने या समित्या स्थापन केल्या आहेत. अकोल्याचे तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ मोरे यांनी तातडीने अकोले तालुका बाल संरक्षण समिती स्थापन केली असून ते या समितीचे अध्यक्ष आहेत. नेवासा तालुक्यातील रांजणगाव देवी येथील सिद्धेश्वर भजनी मंडळाच्या पितळी टाळ चोरीचा गुन्हा अवघ्या चोवीस तासात उघडकीस आणत पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली आहे. चोरीस गेलेल्या दोन बावीस हजार चारशे रुपये किमतीच्या अठ्ठावीस पितळी टाळांसह चोरीसाठी वापरलेली ऑटो रिक्षा जप्त करण्यात आली आहे. शेतीसाठी सिंचनाचे आवर्तन कमी होत चालल्याने आणि पाण्याचा साठा घटत असल्याच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी आता कल्पनेच्या विलासात न राहता वास्तव स्वीकारून सात नंबर अर्ज भरण्याची आवश्यकता आहे, असे मत माजी नगराध्यक्ष व शेतकरी कृती समितीचे अध्यक्ष पद्मकांत कुदळे यांनी शुक्रवारी येथे आयोजित पत्रकार परिषदेत व्यक्त केली. यावेळी बोलताना पद्मकांत कुदळे यांनी सांगितले की आमच्या जमिनी घेऊन आम्हाला बारमाही ब्लॉक मंजूर केला गेला होता, मात्र दोन हजार बारा मध्ये दुष्काळाचे कारण देत एका वर्षासाठी स्थगिती दिली. आजही ती स्थगिती कायम आहे, तरीही अधिकारी ब्लॉक रद्द झाल्याचे खोटे सांगतात. आम्ही हक्काचे पाणी वापरत असून सुद्धा जादा पैसे देतो, पण सात नंबर फॉर्म भरून घेतले जात नाहीत, असं ते म्हणाले.
जामखेडपासून जवळच असलेल्या सौदाडा येथील रामेश्वर येथे देवदर्शनासाठी आलेल्या एका तरुणाचा धबधब्याजवळील तलावात पोहताना बुडवून दुर्दैवी मृत्यू झाला. शंकर भागवन कोळेकर असे तरुणाचे नाव आहे. जामखेडपासून अवघ्या दहा किलोमीटर अंतरावरील मात्र पोटदा तालुका हद्दीत येत असलेल्या श्री क्षेत्र रामेश्वर येथील श्रावण महिन्यामध्ये यात्रा उत्सव सुरू असून येथे महाराष्ट्रभरातून अनेक ठिकाणांहून भाविक दर्शनासाठी येत असतात. काल दुपारी तीन वाजच्या सुमारास बीड जिल्हा व तालुक्यातील बहादूरपूर नारायणगड येथील काही युवक आपल्या मोटारसायकल वरती सौताडा रामेश्वर येथे देवदर्शनासाठी आले होते. संगमनेर तालुक्यातील भोजापूर चारीच्या विस्तारासाठी तीस कोटी रुपयांचा प्रस्ताव राज्य शासनाकडे सादर करण्यात आला असून लवकरच त्याला मंजुरी मिळणार आहे. दमनगंगा वैतरणा गोदावरी नदी जोड प्रकल्पात या चारींचा समावेश झाल्याने लवकरच या भागाचा पाणी प्रश्न सुटणार आहे, अशी ग्वाही जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. भोजापूर चारीला तब्बल चाळीस वर्षानंतर पाणी मिळवून देण्यात यश आले असून या निमित्ताने संगमनेर तालुक्यातील तिगाव येथे जलपूजन समारंभ पालकमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये आपण इथंच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.